विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीसाठी इतिहास विषयातील पाठ क्रमांक 12 साम्राज्याची वाटचाल या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न 1, एका शब्दात लिहा. 1. इंदोरच्या राज्यकारभाराची सूत्रे सांभाळणाऱ्या. उत्तर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. 2. नागपूरकर भोसले घराण्यातील सर्वात कर्तबगार व पराक्रमी पुरुष. उत्तर रघुजी भोसले. 3. दिल्लीच्या गादीवर बादशहाला पुनःस्थापना करणारे. उत्तर महादजी शिंदे. 4. दक्षिणेतील राज्यकारभाराची सूत्रे सांभाळणारे. उत्तर नाना फडणवीस. प्रश्न दुसरा, घटनाक्रम लिहा. आष्टीची लढाई. 2. मराठ्यांचे ओडिशावर प्रभुत्व. 3. इंग्रजांनी पुण्यात युनियन जॅक फडकवला. योग्य घटनाक्रम. 1. मराठ्यांचे ओडिशावर प्रभुत्व. 2. इंग्रजांनी पुण्यात युनियन जॅक फडकवला. 3. आष्टीची लढाई. 3. लिहिते व्हा. 1. अहिल्याबाई होळकर यांनी केलेली कामे. अहिल्याबाई होळकर यांनी केलेली कामे खालीलप्रमाणे. 1. नवे कायदे करून शेतसारा, करवसुली अशा गोष्टींची घडी बसवली. 2. पडीक जमिनी लागवडीखाली आणणे, शेतकऱ्यांना विहिरी खोदून देणे, व्यापार उद्योगाला प्रोत्साहन देणे, तलाव तळी निर्माण करणे यासाठी त्या झटल्या. 3. मंदिरे, घाट, मोठे धर्मशाळा, पाणपोया यांची उभारणी केली. 4. राज्यात शांतता व सुव्यवस्था निर्माण करून प्रजेला सुखी केले. 5. मराठ्यांच्या सत्तेची प्रतिमा उंचावली. महादजी शिंदे यांचा पराक्रम. 1. पानिपतच्या पराभवानंतर उत्तर भारतात मराठ्यांचे वर्चस्व आणि प्रतिष्ठा निर्माण करण्याची कामगिरी केली. 2. प्रशिक्षित कवायती फौजेच्या बळावर त्यांनी रोहिले, जाट, राजपूत, बुंदेले यांना नमवले.
3. इंग्रजांवर मात करून बादशहाला पुन्हा गादीवर बसवले. 4. प्रतिकूल परिस्थितीवर मात करून 1784 ते 1794 या काळात दिल्लीचा कारभार पाहिला. 5. गुलाम कादिर याचा पराभव करून दिल्लीच्या बादशहाला मराठ्यांच्या ताब्यात ठेवून भारताचे राजकारण चालवले. 6. वडगावच्या लढाईत इंग्रजांचा पराभव करून रघुनाथरावांना मराठ्यांच्या ताब्यात देण्यास भाग पाडले. 3. गुजरातमधील मराठी सत्ता. सेनापती खंडेराव दाभाडे व त्याचा पुत्र त्रिंबकराव यांनी गुजरातमध्ये मराठी सत्तेची पायाभरणी केली. खंडेरावाच्या मृत्यूनंतर त्याची पत्नी उमाबाई हिने अहमदाबादच्या मुघल सरदाराचे पारिपत्य केले. तेथील किल्ला जिंकून घेतला. पुढे गायकवाडांनी गुजरातमधील वडोदरा हे आपल्या सत्तेचे केंद्र केले. प्रश्न चौथा, मराठी सत्ता संपुष्टात येण्यामागची कारणे चर्चा करा. महादजी शिंदे आणि नाना फडणवीस यांच्या मृत्यूनंतर मराठी सत्तेला उतरती कळा लागली. या काळात रघुनाथरावाचा पुत्र बाजीराव दुसरा हा पेशवा होता. त्याच्याकडे नेतृत्वाचे गुण नव्हते, उलट अनेक दोषच होते. तो मराठा सरदारांमध्ये ऐक्य निर्माण करू शकला नाही. मराठा सरदारांमधील दुहीमुळे मराठ्यांची सत्ता आतून पोखरली गेली. अशा अनेक कारणांनी दुसऱ्या बाजीरावाच्या काळात मराठ्यांचा उत्तरेकडील व दक्षिणेकडील प्रभाव कमी होत गेला. मराठ्यांची जागा इंग्रजांनी घेतली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.